नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्ताननं दिलेल्या कुलभूषण जाधव यांच्या फाशीला आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून स्थगिती. दक्षिण काश्मीरमधल्या शोपियान इथं लष्कराच्या अधिकाऱ्याचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतला मृतदेह आढळला. संसदेनं मंजूर केलेल्या वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या राज्य मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. स्वाईन फ्लूचे राज्यात यावर्षी एकशे पंच्याऐंशी बळी, पुण्यात सर्वाधिक पंचावन्न जण दगावले. जगाला शांती आणि करुणेचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांची आज जयंती, मुंबईत विश्वशांती परिषदेचं आयोजन. आणि यंदाचा पाऊसमान सामान्य आणि शंभर टक्के, भारतीय हवामान खात्याचा सुधारित अंदाज. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. हेरगिरी केल्याच्या आरोपावरून पाकिस्तान सरकारनं भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना दिलेल्या फाशीच्या शिक्षेला आंतरराष्ट्रीय न्यायालयानं स्थगिती दिली आहे. या शिक्षेविरोधात भारतानं कालच हेग इथल्या आंतरराष्ट्रीय न्यायालयात अपील केलं होतं. त्यानंतर लगेचच न्यायालयानं या शिक्षेला स्थगिती दिली. जाधव प्रकरणी पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन केलं असल्याचा आरोप भारतानं केला आणि व्यापारासाठी इराणला गेले असताना जाधव यांचं अपहरण करून त्यांना हेर ठरवत बलुचिस्तानमधून अटक केल्याचा खोटा दावा पाकिस्ताननं केल्याचं भारतानं न्यायालयात सांगितलं. पाकिस्ताननं जाधव यांना गेल्या वर्षी मार्चमध्ये अटक केली होती. दक्षिण काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात आज एका लष्करी अधिकाऱ्याचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतला मृतदेह आढळला. लेफ्टनंट पदावर असलेला उमर फय्याज हा अधिकारी लगतच्या कुलगाम जिल्ह्यातला होता आणि नातेवाईकाच्या लग्नासाठी शोपियान इथं गेला होता. तीनदा तलाक उच्चारण्याच्या मुद्द्याचं राजकीयकरण होऊ न देता सुधारणा घडवून आणण्यासाठी पुढाकार घेण्याची जबाबदारी उचलण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुस्लिम समुदायाच्या प्रतिनिधींना केलं आहे. जमात उलेमा ए हिंद या नावानं एकत्र आलेल्या मुस्लिम समुदायाच्या प्रतिनिधींनी काल पंतप्रधानांची भेट घेतली. तलाकच्या मुद्द्यावर पंतप्रधानांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल आभार मानले. भारतीय घटना नागरिकांमध्ये भेदभाव करत नाही, विविधतेतली एकता हेच भारताचं वैशिष्ट्य आहे, असं पंतप्रधानांनी या शिष्टमंडळाला सांगितलं.
संसदेनं मंजूर केलेल्या केंद्रीय वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी कायद्याच्या धर्तीवर राज्य शासनामार्फत मंजूर करायच्या महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर अधिनियमाच्या मसुद्याला काल मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या अधिनियमाच्या माध्यमातून वस्तू आणि सेवा कराच्या अवलंबानंतर राज्याचा ऊस खरेदी कर, केंद्रीय विक्री कर, वाहनावरील प्रवेश कर, वस्तूवरील प्रवेश कर, बेटिंग कर, लॉटरी कर, वन उत्पन्न कर तसंच जकात आणि स्थानिक संस्था कर रद्द होणार आहेत. त्यामुळे स्थानिक संस्थांना होणाऱ्या आर्थिक नुकसानीची भरपाई त्यांना दिली जाईल. त्या संदर्भात या कायद्यामध्ये विशेष उल्लेख केला आहे. प्रस्तावित वस्तू आणि सेवा कर प्रणालीमध्ये विविध घटकांचा साकल्यानं विचार केला आहे. त्यामुळे या करप्रणालीमुळे देशातील प्रत्येक क्षेत्राला फायदाच होईल असं प्रतिपादन जीएसटी करप्रणालीशी निगडीत केंद्रीय समितीचे सदस्य राम तीरथ यांनी नांदेड इथं केलं. वस्तू आणि सेवा कर विधेयकाविषयी जनजागृती व्हावी यासाठी केंद्रीय उत्पादन आणि सीमाशुल्क विभागाच्या नांदेड क्षेत्रीय कार्यालयानं काल जागरूकता चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. येत्या एक जुलैपासून ही करप्रणाली लागू होणार आहे. यापूर्वीचा केंद्रीय उत्पादन शुल्क कायदा हा स्रोत आधारित होता. मात्र नवीन करप्रणाली ही व्यवहाराच्या अंतिम स्थानाशी निगडीत आहे. या करप्रणालीमुळे एक देश एक कर एक बाजारपेठ हे तत्व अंमलात येईल. ही सर्व प्रणाली संगणकीकृत आणि ऑनलाईन असल्यानं यामध्ये कुठल्याही अन्य गोष्टीचा हस्तक्षेप होणार नाही. जीएसटीमुळे कर चुकवण्यापेक्षा तो प्रामाणिकपणे भरणं किफायतशीर राहणार आहे असे त्यांनी यावेळी सांगितलं. नाशिक जिल्ह्यात मालेगाव मनमाड रस्त्यावर आज पहाटे दोन ट्रकची समोरासमोर धडक होऊन अपघातात दोन्ही ट्रकचे मालक जागीच ठार झाले. आज पहाटे पाच वाजता हा अपघात घडला. या अपघातानंतर मालेगाव मनमाड रस्त्यावरील वाहतूक खोळंबली असून सध्या पोलीस वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहेत. ग्रामीण विद्युतीकरण योजना झपाट्यानं प्रगती करत असून अठरा हजार चारशे बावन्न गावांपैकी तेरा हजार गावांचं विद्युतीकरण ठरल्याप्रमाणे एक हजार दिवसांमध्ये पूर्ण झालं आहे, अशी माहिती नवी दिल्लीत एका उच्चस्तरीय बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आली. या बैठकीत पंतप्रधानांनी पेट्रोलियम, नैसर्गिक वायू, वीज, अपारंपरिक ऊर्जा आणि गृहनिर्माण या पायाभूत क्षेत्रांच्या कामगिरीचा आढावा घेतला. अपारंपरिक ऊर्जा निर्मितीची क्षमता जवळपास चोवीस टक्क्यांनी वाढली असून ती आता सत्तावन्न गिगावॅट्स इतकी झाल्याचं पंतप्रधानांना सांगण्यात आलं. इथेनॉल निर्मितीसाठी नवनवीन उपायांचा अवलंब करावा म्हणजे त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल असा सल्ला पंतप्रधानांनी यावेळी दिला. तसंच दुसऱ्या टप्प्यातला बायो इथेनॉल तेल शुद्धीकरण प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्याबाबतही लक्ष देण्याची सूचना त्यांनी यावेळी केली. अधिकाधिक रोजगार निर्मितीसाठी सौर ऊर्जा निर्मितीची साधनं उत्पादित करण्यावर भर द्यावा. देशातली काही शहरं पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी शहरं म्हणून अस्तित्वात यावीत असे प्रयत्न करणंही आवश्यक असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
स्वाईन फ्लूनं राज्यात यंदा तब्बल एकशे पंच्याऐंशी जणांचा बळी घेतला आहे. यामध्ये यावर्षी जानेवारीपासून पुण्यात सर्वात जास्त पंचावन्न जण स्वाईन फ्लूमुळे दगावले आहेत, अशी माहिती कुटुंब कल्याण विभागाचे सहसंचालक मुकुंद डिग्गीकर यांनी दिली. याआधी खोकला, ताप आणि थंडी असे स्वाईन फ्लूचे सामान्य लक्षणं समजली जायची. त्यात आता गेल्या काही घटनांमध्ये पोटदुखी, घसा खवखवणं अशी लक्षणंही दिसू लागली आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. पुण्यानंतर नाशिक जिल्ह्यात सव्वीस तर अहमदनगर जिल्ह्यात सतरा जण दगावले आहेत. आज वैशाखी बुद्ध पौर्णिमा, सिद्धार्थ गौतमाचा जन्म. बोधिवृक्षाखाली सम्यक ज्ञानप्राप्ती आणि महाकारुणिक बुद्धांचं महापरिनिर्वाण या तीनही घटना घडल्या तो दिवस म्हणजे बुद्ध पौर्णिमा. मानवजातीच्या कल्याणासाठी आयुष्य खर्ची घालणाऱ्या, समृद्ध जीवन जगणाऱ्या, सद्धम्माचं दान देणाऱ्या तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धास त्रिवार अभिवादन.
प्रज्ञेचे आगार, शिलाचे भांडार, करुणेचे महासागर, शांतीचे अग्रदूत, महाकारुणिक बोधिसत्व तथागत गौतम बुद्ध. स्वत्वाची जाणीव करून देणारा, प्रज्ञा जागृत करणारा, शिलाचं महत्त्व विशद करणारा, दया करुणेचा बुद्धाचा धम्म. म्हणूनच बुद्ध संदेश देतात, अत्त दीप भव.
अत्तदीप भव स्वयं दीप हो, अत्तदीप भव स्वयं दीप हो.
जगातील दुःख, दैन्य, तृष्णा, विकार यावर मात करणारा, विज्ञानवादी दृष्टिकोन देणारा बुद्धाचा सद्धम्म अखिल विश्वाला तारणारा, शांती, अहिंसेचा, समतेचा, प्रेमाचा आणि बंधुत्वाचा संजीवक धम्म विचार माणसा माणसात पेरणारा, बहुजन हिताय बहुजन सुखाय हे कल्याणकारी विचारधन बुद्ध आपल्याला देतात.
नको युद्ध नको हत्यार, बोधी तत्वांची ललकार, शांतिदूत बुद्धाने केला धम्माचा प्रचार.
जाती, धर्म, वर्ण, पंथ यांच्या अठरापगड गर्तेत गुदमरलेल्या कोंडलेल्या श्वासाला विशाल दृष्टिकोनाचा, मानवी कल्याणाचा जीवन जगण्याचा आश्वासक सम्यक मार्ग तथागताने आपल्याला दिला आहे. या सम्यक सन्मार्गानं जगातल्या प्रत्येकांचं आयुष्य निर्विघ्न होण्यासाठी बुद्ध विचारांचं अनुसरण अगत्याचं आहे.
अवलंब नको युद्धाचा, तो मार्ग नको हिंसेचा, अपशब्द नको निंदेचा, शिडकाव करा प्रेमाचा.
भारतीय जंबूद्वीपात रुजलेल्या अर्हत सम्यक संबुद्धाच्या मंगलमय विचारधनानं, बुद्धाच्या सद्धम्मानं या भूतलावरील चराचर सृष्टीचं कल्याण होवो.
भवतु सब्ब मंगलम.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
तथागत गौतम बुद्धांनी शिकवण दिलेल्या करुणा, अहिंसा आणि समानतेचा संदेश हा आध्यात्मिक मुक्तीच्या मार्गावर एखाद्या दिव्याप्रमाणे आहे, असं राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसंच राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही बुद्ध जयंतीच्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. बुद्ध जयंतीनिमित्त आज मुंबईतल्या काळाघोडा इथून विश्वशांती रॅली काढण्यात येणार आहे. तसंच गेटवे ऑफ इंडिया इथं विश्वशांती परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित राहतील. शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञान प्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तीनही बाबी एकाच दिवशी म्हणजेच वैशाख पौर्णिमा या दिवशी घडल्या. म्हणूनच या दिवसाला त्रिगुणी बुद्ध पौर्णिमा असंही म्हणतात. आजची ही दोन हजार पाचशे एकसष्टावी बौद्ध पौर्णिमा आहे. यानिमित्त जगभरात बुद्ध जयंती जल्लोषात साजरी केली जाते. नागपुरातल्या दीक्षाभूमी इथं राज्यभरातून हजारोंच्या संख्येनं भाविक दर्शनाला आले आहेत. गौतम बुद्धांच्या विचारांवर आधारित विविध उपक्रम इथं राबवले जात आहेत. तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त औरंगाबादमध्ये आज सकाळी क्रांती चौक इथून धम्म मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भिक्खू बोधिपालो महाथेरो, विशुद्धानंद बोधी महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रांती चौक इथून निघालेली मिरवणूक पैठण गेट गुलमंडी मार्गे पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या शारीरिक महाविद्यालयाच्या क्रीडा संकुलात पोहोचली. या मिरवणुकीत औरंगाबाद शहरातील नागरिक आणि बौद्ध भिक्खू सहभागी झाले होते. हवामान. यंदाचा मान्सून सामान्य राहणार असून आधीच्या शहाण्णव ऐवजी शंभर टक्के पाऊसमान राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवला आहे. अल निनो आणि त्यासारख्या परिस्थितीमध्ये घट झाल्यामुळे मान्सूनच्या अपेक्षा वाढल्या आहेत, असं हवामान खात्याचे महासंचालक के जे रमेश यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. याआधी हवामान खात्यानं शहाण्णव टक्के पाऊसमान वर्तवलं होतं, त्यात आता सुधारणा झाली आहे. मात्र हे पाऊसमान सामान्यापेक्षा जास्त राहण्याची शक्यता त्यांनी नाकारली. शहाण्णव ते एकशे चार टक्के पाऊसमान सामान्य समजलं जातं. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज कागदविरहित करणाऱ्या प्रक्रियेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. पाकिस्ताननं कुलभूषण जाधव यांना दिलेल्या फाशीला आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडून स्थगिती. दक्षिण काश्मीरमधल्या शोपियान इथं लष्कराच्या अधिकाऱ्याचा छिन्नविच्छिन्न अवस्थेतला मृतदेह आढळला. संसदेनं मंजूर केलेल्या वस्तू आणि सेवा कर विधेयकाच्या राज्य मसुद्याला राज्य मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. स्वाईन फ्लूचे राज्यात यावर्षी एकशे पंच्याऐंशी बळी, पुण्यात सर्वाधिक पंचावन्न जण दगावले.
जगाला शांती आणि करुणेचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांची आज जयंती. मुंबईत विश्वशांती परिषदेचं आयोजन. आणि यंदाचं पाऊसमान सामान्य आणि शंभर टक्के भारतीय हवामान खात्याचा सुधारित अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.